दशावतारी कलाकार गेल्या अनेक वर्षांपासून त्यांच्या प्रलंबित मागण्यांसाठी पाठपुरावा करत होते. आमदार निलेश राणे यांनी हे प्रश्न अधिवेशनात उपस्थित करत सरकारचं लक्ष वेधलं होतं. त्यानंतर आज याबाबत सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार यांच्या अध्यक्षतेखाली मुंबईत विशेष बैठक घेण्यात आली. यावेळी दशावतार कलाकारांच्या मागण्यांबाबत सकारात्मक चर्चा झाली.
सिंधुदुर्ग आणि मुंबईतील सुमारे 2000हून अधिक दशावतारी कलाकारांची शासन दरबारी अधिकृत नोंद व्हावी, त्याचप्रमाणे या कलाकारांसाठी देण्यात येणारी शासनाची मदत थेट कलाकारांच्या खात्यात जमा व्हावी, सांस्कृतिक मंत्रालयाच्या शिफारस समितीवर कलाकारांना समाविष्ट करून घ्यावं, तसंच वृद्ध कलावंतांना मिळणाऱ्या मानधनामध्ये सुद्धा दशावतारी कलाकारांचा अधिकचा वाटा मिळावा यासाठी मंत्री आशिष शेलार यांच्याकडे मागणी केली. मी सिंधुदुर्ग जिल्ह्याचा सुपुत्र असून माझ्या जिल्ह्यातील दशावतारी कलेला राजाश्रय मिळण्याबरोबरच कलाकारांना देखील न्याय मिळाला पाहिजे अशी आग्रहाची भूमिका घेत आमदार निलेश राणे यांनी केलेल्या मागण्यांबाबत सांस्कृतिक मंत्रालयानं ताबडतोब दखल घेऊन कलाकारांची जिल्हास्तरावर नोंदणी करून त्यांना ओळखपत्र देण्याचा पायलट प्रोजेक्ट सिंधुदुर्गपासून सुरुवात करण्याच्या सूचना अधिकारी वर्गाला दिल्या. त्याचप्रमाणे याबाबत शासन निर्णयामध्ये देखील सुधारणा करण्याचे निर्देश दिले. तसंच सांस्कृतिक मंत्री यांच्या अध्यक्षतेखाली असणाऱ्या राज्यस्तरीय समितीमध्ये 4 दशावतारी कलाकार आणि सदस्य यांची नेमणूक करण्याच्या सूचना देखील मंत्री आशिष शेलार यांनी दिल्या. त्यामुळे येणाऱ्या काळात दशावतारी कलेबरोबरच कलाकारांना देखील राजाश्रय मिळण्याचा राजमार्ग अखेर खुला झालाय. या बैठकीसाठी दत्तमाऊली संस्था सचिव दत्तप्रसाद शेणई, पारंपरिक दशावतार कलाकार बहुउद्देशीय संघ सिंधुदुर्ग अध्यक्ष श्री पुरुषोत्तम कोचरेकर, कला दिग्दर्शक रुपेश नेवगी, दशावतार हितवर्धक नाट्यसंस्था मुंबई अध्यक्ष आशिष कमलाकर गावडे, राजाराम धुरी, श्रीदेव भुटेश्वर दशावतार नाट्यमंडळ मुंबई सल्लागार विश्राम धुरी, शिवसेना नेते दादा साईल, देवेंद्र सामंत आदी उपस्थित होते.